नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्याकडे पावसाचं गणित तसं निश्चित नाहीये, त्यामुळे पाऊस कधी कधी जास्त होऊ शकतो किंवा पावसात खंडही पडू शकतो. त्यामुळे जमिनीत तर पावसाचं पाणी मुरवण्यासाठी प्रयत्न केलेच पाहिजेत. जमिनीत जास्तीत जास्त पाणी मुरवण्यासाठी काय करावं, याशिवाय रान तयार करताना कोणती काळजी घ्यावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पहिला पाऊस पडल्यावर कुळवाची एक पाळी देऊन उताराला आडवी रानाची बांधणी करून सारे तयार करावेत, जेणेकरून पावसाचं पाणी या साऱ्यात जास्तीत जास्त मुरलं जाईल. या साऱ्याचा आकार साधारण 6 बाय 6 मीटर इतका ठेवावा. याशिवाय जमिनीत पाणी मुरण्याचं प्रमाण वाढवण्यासाठी 4 मीटर अंतरावर साधारणपणे 60 सेंटीमीटर खोलीचे चर खोदून ठेवल्यास त्याचाही चांगला उपयोग होतो. या उपायांमुळे कोरडवाहू रब्बी ज्वारीच्या उत्पादनात हेक्टरी 4 क्विंटलपेक्षा जास्त वाढ झाल्याचं आढळून आलंय. जमिनीत पाणी मुरवण्यासाठी 2 समपातळी बांधाच्या मधल्या जागेत 2 सजीव बांध घालून जमिनीचा उतार कमी करता येतो. यामुळे वाहून जाणाऱ्या पाण्याचा वेग कमी होऊन मातीची धूपही कमी होते. असे सजीव बांध करण्यासाठी सुबाभूळ सारख्या वनस्पतींचा उपयोग करता येतो. अशी लागवड पावसाळ्यात करता यावी म्हणून पूर्व मशागत करताना समपातळीत सरी वरंबा करून सजीव बांधाची मार्गदर्शक रेषा ठरवून ठेवावी. शेतातून पावसाचं जास्तीचं वाहून जाणारं पाणी लवणाच्या जागी शेततळी खोदून अडवून ठेवण्याची योजनाही पूर्व मशागत करताना अंमलात आणावी. या पाण्याचा पिकांना संरक्षित पाणी देण्यासाठी उपयोग होतो. याशिवाय नाला सरळीकरण, नाल्यातील प्रवाहाला दगडाचे अडथळे करणं ही कामेही करणं हिताचं ठरतं. रान तयार करताना कोणती काळजी घ्यावी ते पाहूयात. रान तयार करत असताना स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून शेताच्या बांधावरील मशागतीला आणि पिकाच्या वाढीला अडथळा करणारी झुडपे तोडावीत. काही वेळा झाडांच्या वसव्यामुळे पिकांची वाढ होत नाही, अशी झाडे काढून टाकावीत. बांधावरील गवत, काडी कचरा, झुडपे कापून जाळावीत. त्यामुळे कीड रोगांच्या अवस्था नष्ट होण्यास मदत होते. फळझाडांची किंवा शेताच्या बांधावरील झाडांची वाढ आटोपशीर ठेवावी. झाडांवरील रोगग्रस्त वाळलेल्या आणि अस्ताव्यस्त वाढलेल्या फांद्या कापून त्यावर बोर्डो पेस्ट लावावी. साधारणपणे पहिला पाऊस पडून गेल्यानंतर जमीन भुसभुशीत झाल्यावर उतारास आडवी कुळवाची पाळी द्यावी. नांगरणीनंतर 15 दिवसांनी कुळवाची पाळी द्यावी. त्यानंतर 8 ते 10 दिवसांच्या अंतराने 2 कुळवाच्या पाळ्या द्याव्यात. कुळवणीमुळे जमीन चांगली भुसभुशीत होते, तसंच जमिनीत हवा खेळती राहते. पिकांची मुळे योग्य खोलीपर्यंत वाढतात, तणांचा बंदोबस्त होतो. याशिवाय शेवटच्या वखरणीपूर्वी शेतात शेणखत टाकावे, त्यामुळे शेणखत जमिनीत चांगलं मिसळतं. जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंची वाढ होण्यास मदत होते. अशा प्रकारे जमीन तयार करण्याचे नियोजन केले तर पीक उत्पादन वाढण्यास मदत होते.